नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. मंठा येथून इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी जालना या संस्थेने भारत सरकारचा बालविवाहमुक्त भारताला पाठिंबा जाहीर केला व राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा उपक्रम राबविण्यात आला. महिला बाल विकास विभाग आणि एक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W Jalna तसेच जिल्हा प्रशासन यांचा पुढाकार. केंद्र शासनाने नवी दिल्ली येथे देशव्यापी बालविवाह मुक्त भारत मोहीम सुरू केल्याने महिला बाल विकास आणि सक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W Jalna जिल्हा प्रशासनाने बालविवाह विरोधात रॅलीचे शपथविधी प्रारंभाचे आयोजन केले. येथील कस्तुरबा गांधी बालिका मंठा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला I S W S जालनाचे प्रकल्प समन्वयक नितीन जर्राड, नितेश चव्हाण, रेखा शिरगोळे तसेच कस्तुरबा गांधी हॉस्टेलचे संचालक सरकटे मॅडम उपस्थित होते.
सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याने उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलींचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकास, त्यांचे स्वप्नपूर्ती मध्ये अडथळा येतात. म्हणून मी प्रतिज्ञा करते की मी बालविवाहाविरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नाची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकाऱ्यांना देईन. सर्व मुलांचे शिक्षण आणि संरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन आणि मी बालविवाह मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा देईन. धन्यवाद.